वय फक्त पंचवीस वर्ष, नाव रोहित सुमन आराराबा पाटील, मतदारसंघ तासगाव कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीनं संपूर्ण कब्जा केला. अख्ख्या महाविकास आघाडीचा एका बाजूला सुपडा साफ होत असताना या महाविकास आघाडीच्या शरद पवारांच्या या राष्ट्रवादीच्या शीटनं अख्ख्या महाराष्ट्राला जागवून सोडलं. अख्ख्या महाराष्ट्रात महायुतीनं महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला, पण महाविकास आघाडीची अशी एक शीट आहे ज्यानं अख्खं महाराष्ट्र हादरवून सोडलं. एका पंचवीस वर्षाच्या पोरानं माजी लोकसभा खासदार संजय काका पाटील यांना एक लाख अठ्ठावीस हजार मतांनी पाडून आपली विधानसभेची सीट पक्की केली. होय, मी बोलतोय तासगाव कवठे महांकाळ सीट, जिल्हा सांगली, त्यामधील असलेल्या रोहित सुमन आराराबा पाटील हे नाव आता महाराष्ट्राच्या आमदारकीच्या यादीत असं जोडलं गेलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र याकडे आज बघत आहे. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी एक लाख अठ्ठावीस हजार मतांनी निवडून येणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी या बहादरानं माजी खासदारांना पाडलंच नाही तर अक्का त्यांचा सुपडा साफ केलाय. आता या पाठीमागं बरीच कारणं आहेत. पहिलं म्हणजे आर आर आबांच्या पाठीमागं असलेलं जनतेचं प्रेम, तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातल्या असलेल्या लोकांचं प्रेम, आणि दुसऱ्या बाजूला रोहित आराराबा पाटील यांनी स्वतः केलेली पाठीमागल्या तीन वर्षातली कामे. विद्यमान खासदार संजय काका पाटील आपली दोन हजार चोवीसची लोकसभेची हार नंतर कदाचित या विधानसभे दोन हजार चोवीसमध्ये आपली आमदारकी तासगाव कवठे महांकाळ मधून लढवताना असं त्यांना वाटत होतं की कदाचित इथून ते आमदारपद यावर्षीचं भूषवशील. सुरुवातीच्या काही आघाडीमध्ये पिछाडीवरती असताना रोहित पाटील येतील का नाही अशी बऱ्याच जणांच्या मनात शंका निर्माण झालेली, कारण नवीन नौक्या या पोरानं अख्खं महाराष्ट्र गाजवायचं ठरवलेलं. त्यामुळं शेवटच्या फेरीपर्यंत तब्बल एक लाख अठ्ठावीस हजार मतांनी निवडून येऊन आपली विधानसभेची सीट ही पक्की केली.